अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 1 डिसेंबर रोजी कार्तिक अमावस्या आहे आणि कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने कुटुंबाची, पतीची, मुलांची प्रगती होईल. त्याचबरोबर या दिवशी काही खास उपायसुद्धा करायचे असतात, त्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मीची देखील कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होते. तर सकाळी उठल्याबरोबर हा जो उपाय आहे तो आपल्याला उंबरठ्यावरती करायचा आहे. या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. कार्तिक अमावस्येला पितरांची पूजा केल्याने त्या व्यक्ती पितरांच्या पूर्वजांच्या ऋणामधून मुक्त होतो. या दिवशी पितरांच्या पूजनाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. अमावस्या, कार्तिक अमावस्या ही 30 नोव्हेंबर 2024 रोजी शनिवारी सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी प्रारंभ होणार असून 1 डिसेंबर 2024 रोजी रविवारी सकाळी 11 वाजून 51 मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार कार्तिक अमावस्या ही 1 डिसेंबर 2024 रोजी रविवारी साजरी केली जाणार आहे. धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीत देवानी वर्ष सुरू केले आणि हाच मार्गशीर्ष महिना कार्तिक महिन्याच्या अमावस्येनंतर सुरू होत असतो. विष्णू पुराणानुसार या अमावस्येला व्रत, स्नान, दान केल्याने पितरांसह ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशुपक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात. या दिवशी लक्ष्मीचे पूजन करणे अत्यंत शुभ मानले जाते. कार्तिक अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते. या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला देखील शांती मिळते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अवश्य या अमावस्येला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. त्यापैकीच एक उपाय म्हणजे घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर अजून छोटे छोटे काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत. अमावस्येला केले जाणारे उपाय जे आहेत तर ते पुरुषसुद्धा करू शकतात आणि स्त्रियांनी जर हे उपाय केले तर ते अत्यंत प्रभावी असतात. स्त्री ही घरामध्ये सतत कार्यरत असते. घरातील कामे, किचनमध्ये ती सक्रिय असते नेहमी. त्यामुळे तिने जर काही गोष्टी केल्या तर त्या अतिशय प्रभावी ठरतात. देवी लक्ष्मीचा घरामध्ये अखंड वास असावा, मुलांची प्रगती व्हावी, त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे, पतीला यश मिळावे, पतीची प्रगती व्हावी, तर यासाठी या सर्व गोष्टी कराव्यात. तर उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान आटोपून सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट करायची आहे. तर आपल्या घरामध्ये मुख्य उंबरठ्यावरती तांब्याच्या कलशातून पाणी शिंपडायचे आहे. त्यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो उंबरठा म्हणजेच आपल्या पूर्वजांचे स्थान असते, म्हणून आपल्याला असे पाणी उंबरठ्यावरती शिंपडायचे असते.
त्यामुळे आपले पितृ तृप्त होतात आणि पितृदोषाचा जो काही त्रास आहे तर तो समाप्त होतो. पितृदोषाचा जर काही त्रास असेल तर आपल्या घराची, मुलांची कधीही प्रगती होत नाही. म्हणून या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा असतो. तर दर महिन्याला अमावस्या तिथी ही येतच असते आणि महिन्याला येणाऱ्या प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. कार्तिक अमावस्या जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण ही अमावस्या तिथी पितरांना समर्पित असते. त्यामुळे या दिवशी आपण जर पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय जर करत असेल तर त्याचे निश्चितच फळ आपल्याला मिळत असते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे तर ती म्हणजे आपल्याला न चुकता आंघोळीनंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे तर ते करायचे आहे. हळद, गोमूत्र आणि थोडेसे गुलाबजल टाकून ही पेस्ट तयार करायची आणि त्याचं लेपन जे आहे ते तुम्हाला उंबरठ्यावरती करायचे आहे. यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत नाही. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते. त्याचप्रमाणे गोमूत्र जे आहे त्यामध्ये गंगेचे वास्तव्य आहे आणि हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती सुद्धा बघा तुम्हाला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची पूजा तुम्हाला करायची आहे. धूप अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये देखील अमावस्येच्या दिवशी स्वयंपाकघराची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर घरातील जाळी, जळमटं हे अमावस्येच्या दिवशी अवश्य काढावे. यामुळे आपल्या घरातील दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी जी आहे तर ती बाहेर निघून जात असते. पूर्वीच्या काळामध्ये स्वयंपाकघरामध्ये चुली असायच्या. या चुलीची पूजा करूनच मग स्वयंपाकाला सुरुवात केली जायची. पण आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये रोज या गोष्टी आपल्याला करणं शक्य नाही. त्यामुळे किमान अमावस्येच्या दिवशी तरी आपण या सर्व काही गोष्टी ज्या आहेत तर त्या नक्कीच करू शकतो. स्वयंपाकघरामध्ये असलेला गॅस ओटा आणि गॅसची शेगडी ची स्वच्छता तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायची आहे. स्वच्छता करून झाल्यानंतर आपल्याला गॅस शेगडीची हळद, कुंकू, फूल, अक्षता वाहून पूजा करायची आहे. तसेच स्वयंपाकघराच्या भिंतीवरती ओल्या हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकाची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. गॅस, शेगडी आणि स्वस्तिकची पूजा करत असताना जो दिवा वापरणार आहोत तर तो दिवा तो मातीचा वापरायचा आहे. मातीचा पण बघा ओवाळून पूजा करायची आहे, कारण मातीच्या दिव्याने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आणि ही मातीची पणती ती पण एका ताटामध्ये घेऊन ते ताट एका भरलेल्या पाण्याच्या तांब्यावरती ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला या दिवशी अक्षता अर्चन करायचं आहे. अक्षता म्हणजेच तांदूळाचे अर्चन जे आहे तर ते करायचे. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्येच अन्नपूर्णा देवीची जयंती देखील असते. त्यामुळे आवर्जून आपल्याला अन्नपूर्णा देवीला जे आहे तर ते अर्चन करायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील फरशी ज्यावेळेस आपण पुसत असतो ना, त्यावेळेस ते फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळदसुद्धा टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि थोडासा कापूर, खडे मीठ टाकून घरातील फरशी पुसून घ्यायची आहे. घरातील जे देव आहे ते देव आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. घरातील सर्व दिवे, पूजेचे जे साहित्य आहे ते देखील अमावस्येच्या दिवशी साफ करावे. या दिवशी देव स्वच्छ केल्यानंतर देवांना आपल्याला दुधाने अभिषेक घालून देवांना शांत करायचे असते.
या अमावस्येच्या दिवशी घरामधील चारही कोपऱ्यांना कापुराचे दोन दोन तुकडे जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि सायंकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा असतो. या कापुरासोबत आपण 2 लवंगा, 2 वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि त्यासोबतच एक तमालपत्र देखील घ्यायचं आहे. आणि बघा आता गाईचं बघा शेण असतं ना, ते शेणाची गोवरीचा तुकडा तुम्हाला जाळायचा आहे. या आणि या सर्वांचा धूर जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये पसरवून घ्यायचा आहे. ही धूप आरती तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती नेऊन ठेवायची आहे. या दिवशी आपल्याला बाहेर कोणत्याही व्यक्तींकडून काहीही खायचं नाही, प्यायचं नाही. खास करून जे आपले शत्रू आहेत तर त्यांच्याकडून कोणतीही वस्तू तुम्हाला घेऊन खायची नाही. बाहेर खायचं शक्यतोवर या दिवशी तुम्हाला टाळायचंच आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे. तुम्ही ही जर नजर जी आहे तर ती मीठ आणि मोहरीने देखील काढू शकता. लाल सुक्या मिरच्या, 3 खडे मिठाचे तुकडे हे घेऊन सुद्धा तुम्ही घराची नजर जी आहे तर ती काढू शकता. हे सर्व साहित्य त्यानंतर नजर काढल्यानंतर अग्नीमध्ये टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे आपल्याला पितृदोषाचा आणि शनिदोषाचा त्रास होत नाही. तुळशी मातेला देखील या दिवशी 11 प्रदक्षिणा घालाव्यात आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करावा. या दिवशी आपल्याला यथाशक्ती दानधर्म जो आहे तर तो करायचा आहे. अमावस्येच्या रात्री आपल्याला झोपण्यापूर्वी आपल्याला पाणी पिण्याच्या भांड्याजवळ एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. यामुळे आपण आपले पितृ प्रसन्न होतात आपल्यावरती. स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ आपल्या पितरांचे स्थान असते. म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये एक हंडा जो आहे तर तो भरून किंवा माठ भरून पाणी ठेवायचं हे बघा गरजेचंच असतं. आणि त्याच ठिकाणी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा असतो. असं केल्याने प्रखरातील प्रखर पितृदोष असतील, अनेक अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये येत असतील तर हा उपाय तुम्ही प्रत्येक शनिवारी देखील करू शकता. पण शनिवारी जर शक्य नसेल तर किमान अमावस्येच्या दिवशी हा तुम्ही उपाय जर केला तर तुमच्या घरामध्ये खूप काही फरक तुम्हाला जाणवेल. अमावस्या तिथी ही पितरांना तृप्त करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली गेलेली आहे. म्हणूनच आपल्याला पितरांच्या स्थान असलेल्या माठाजवळ पितृशांतीसाठी एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तसेच या दिवशी आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावून त्यामध्ये थोडेसे केशर, थोडीशी हळद नक्की टाकायची आहे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच घरामध्ये अखंड लक्ष्मीचं आगमन होतं. म्हणून या दिवशी देवघरातील शंखामध्ये पिवळे तांदूळ भरून ठेवावेत आणि देवी लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल ना तर तो मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. यामुळे काय होईल की जीवनामधील येणाऱ्या अनेक समस्या नष्ट होतील. त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती सुद्धा तुम्हाला तीळ अर्पण करायचे आहेत. असे केल्याने सुद्धा आपले पित्र जे आहेत ना तर ते शांत होतात आणि आपला पितृदोष नष्ट होत असतो. कामामध्ये सतत अडचणी येत असतील, कामे सतत रखडत असतील तर देवांना तुम्हाला दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. या दिवशी आपल्याला बघा, चुकूनसुद्धा काळ्या रंगाचं वस्त्र जे आहे ना तर ते परिधान करायचे नाही. या दिवशी नखंसुद्धा कापायची नाहीत, केस कापायचे नाही आहेत आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात देखील तुम्हाला करायची नाही. या दिवशी नवीन कपडे खरेदी करणे किंवा परिधान करणे तेही टाळावे. घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असेल तर त्याचा परिणाम हा आपल्या आयुष्यावरती होतच असतो. वास्तुदोष किंवा नकारात्मकता हे आपल्या घरामध्ये असलेले भांडण, कलह, वादविवाद याला कारणीभूत ठरत असतात. त्यामुळे आजच्या दिवशी म्हणजेच किंवा उद्या अमावस्येच्या दिवशी घरामध्ये भांडण, कलह, वादविवाद कटाक्षाने तुम्हाला टाळायचे आहे. देवी लक्ष्मी अशाच घराकडे आकर्षित होत असते ज्या ठिकाणी सुख, शांती आणि समाधान असते आणि जिथे अशांतता असते तिथे ती कधीही वास करत नाही. म्हणूनच आपल्याला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना तर त्या आवर्जून पाळायच्या आहेत. आपल्या घरामध्ये वादविवाद, कलह होणार नाही या गोष्टींची देखील आपल्याला कटाक्षाने काळजी घ्यायची आहे. या दिवशी मोठे आर्थिक व्यवहार करणे देखील टाळायचे आहे, कारण अमावस्येच्या दिवशी आपण कोणतेही शुभकार्य करत नाही, कारण या दिवशी भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक शक्तींचा संचार वाढलेला असतो. त्यामुळे तुम्हाला आर्थिक व्यवहार या दिवशी चुकूनसुद्धा करायचे नाहीत. या व्हिडिओमध्ये बघा, हा जो मी तुम्हाला उपाय सांगितला आहे तर घराच्या उंबरठ्यावरती तुम्हाला कापूर असं ज्या वस्तू जाळायच्या आहेत तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्याला बघा सुरुवात होणार आहे दुसऱ्या दिवसापासून. त्याआधी आपल्याला आपल्या घरामध्ये असलेली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. या उपायामुळे कुटुंबामध्ये आपल्या पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. घरामध्ये आपल्या सुख, शांती, समृद्धी येईल. सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतील. असा हा एक उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी 1 डिसेंबर रोजी सकाळी उठल्यावर करायचा आहे. आणि अमावस्या बघा ही 11 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे आपल्याला त्याच्या अगोदरच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.